नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता आपण चाललो होतो म्हणजे थेट कुणकेश्वरला श्रीच्या दर्शनासाठी, कारण उद्या आहे महाशिवरात्र उत्सव. त्याचबरोबर आपण त्या मंदिराच्या परिसरामध्ये विविध दुकानं वगैरे आले असणार, मंदिराचा परिसर वगैरे बघणार आहोत, विद्युत रोषणाई वगैरे बघणार आहोत. आणि त्याचबरोबर आता आपण प्रवास करणार आहोत ते म्हणजे थेट लालपरीने. बघूया आता लालपरी येते की कुठली बस येते, त्या बसने प्रवास करणार आहोत. आता वाजले दुपारचे 3:30 आणि त्या बसने आपण जाणार आहोत थेट मालवणला आणि मालवणहून दुसरी कुठली बस येते ते आपण बघणार आहोत आणि त्या बसने जाणार आहोत थेट कुणकेश्वरला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल सबस्क्राईब करा. मंडळी फायनली आता आपली आली बस. बरोबर आता मला 5:30 वाजले आहेत आणि आपली आता जी कुणकेश्वर बस आहे ना ती थोड्याच वेळात येईल. भरपूर सारी आज गर्दी असणारच, कारण ती डायरेक्ट सावंतवाडीवरून होते. इथे आल्यानंतर बघूया मालवण डेपोमध्ये आल्यानंतर किती सारी गर्दी असणार ती. बस आली आहे बघा, सावंतवाडी कुणकेश्वर. या बसने आता आपण प्रवास करणार आहोत. गर्दी नाही, ST आहे खाली, बघूया आता. आणि आपली आली आहे ती म्हणजे बस, पूर्ण सीट बाय सीट पॅक झालं आहे बघा. आणि मंडळी फायनली आता आपली बस सुटली ते म्हणजे मालवण डेपोवरून. किती आहे मंडळी, आता आपण आहोत ते म्हणजे ना हा मालवण रोड आहे, आपण मालवण रोडला आहोत. आणि या साईडला आहे बघा, आधीपासून इथे आता दुकानं वगैरे लावली जाणार आहेत या साईडला. आणि समोर त्या साईडला आपलं मंदिर आहे ते बघा, त्या साईडला दुकान आहेत.
आपण जेव्हा मालवण रोडनं येतो ना, तो वरच्या साईडला रोड गेला तो म्हणजे कणकवली साईडला डेपोच्या इथे, आणि इथून जो रोड गेला आहे तो थेट आपल्या मंदिराकडे. समोर गेला तो रोड मंदिराकडे गेला. मंदिराच्या इकडे बघा दुकानं वगैरे लागलेली आहेत. हे बघा दोन्ही साईडला इकडे बघू शकता विविध प्रकारची दुकानं आहेत. आणि समोर आपल्याला 2 मिनिटावरती आहे ते म्हणजे मंदिर, 100 मीटर पण नसेल. आणि दोन्ही साईडला आहे बघा अशी दुकानं लागलेली आहेत. आता आपण मंदिराचा परिसर वगैरे बघूया. मित्रांनो बरोबर ना 3.5 तासाचा प्रवास करत म्हणजे पेंडूर ते मालवण आणि मालवण ते बरोबर कुणकेश्वर हा 3.5-4 तासाचा प्रवास करत आता आपण मंदिराच्या परिसरामध्ये पोहोचलो आहे. आणि आता आपण मंदिराचा परिसर वगैरे बघूया, रांगा वगैरे कुठून असणार ते आपण बघूया. मंदिराला विद्युत रोषणाई वगैरे केली असणार ते पण आपण थोडक्यात बघूया. आणि इकडे बघा सगळीकडे आपल्याला दुकानच दुकानं दिसतं ते बघा. आणि विद्युत रोषणाई वगैरे केली आहे बघा उत्तम. मंडळी फायनली आता आपण पोहोचलो होतो म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराच्या इथे. हे बघा हा गेट आहे पहिला, त्या गेटने आता आपण जाणार इथे बघा देखावा या ठिकाणी तयार केलेला आहे. आणि हा जो मार्ग जातोय तो म्हणजे भक्तनिवासच्या इकडे, जे आपल्याला भक्तनिवासमध्ये इथे आपल्याला राहायचं वगैरे असेल तर. आणि इकडे बघू शकता देवदर्शन मार्ग, म्हणजे मार्ग इथून आपल्याला जायचं आहे भक्त. आणि समोर आहे तो म्हणजे गेट. तर मित्रांनो जसे आपण मंदिराच्या परिसरामध्ये येतोय त्याचबरोबर आपल्या काकांची ओळख झाली आहे. आणि काका तुमचं चॅनलचं नाव काय?
कोकणासाठी काय पण.
कोकणासाठी. अरे वा, सरास तर कोकणाचंच नाव त्यांनी पुढे केलंय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर तुमचा कंटेंट काय असतो?
मी काय करतो, आपले एज्युकेशन जे आहे ना, तर एज्युकेशन वरती माझे व्हिडिओज आहेत काही.
हां
मी काउन्सिलर आहे, एज्युकेशनल काउन्सिलर.
ओके,
कोकणातल्या मुलांना एज्युकेशनचं जे राहिलेलं नॉलेज आहे ना किंवा जी माहिती नाही ती माहिती करून द्यायचं मार्गदर्शन करण्याचं काम करतो.
हां.
आणि सोबत छंद म्हणून आपला.
आणि मित्रांनो जसं आपण प्रवेशद्वारामधून आतमध्ये येतो ना, तसा एक जाण्याचा मार्ग आहे आणि एक येण्याचा मार्ग आहे बाहेर पडण्याचा. आणि त्या ठिकठिकाणी आपल्याला पोलीस बंदोबस्त सुद्धा दिसणार आहे उद्याच्या दिवसावरती. आणि एक जाण्याचा मार्ग आहे आणि एक येण्याचा मार्ग आहे बाहेर पडण्याचा. तिकडे बघा विद्युत रोषणासोबत या ठिकाणी हे बघा अजून पण काम चालू आहे. आणि या समोर आहेत त्या दर्शनाचा रांगा बघू शकता. आणि हे रांगा आहेत. रात्री 12च्या नंतर या ठिकाणी आपल्याला गर्दीच गर्दी दिसणार आहेत. आणि मित्रांनो ह्या साईडला आहे बघा, आता आपण मंदिराच्या आतमध्ये इथे जातोय. इथे बघा इथे अजूनही काम चालू आहे. आणि हे मंदिराला बघा सुंदर असं सजवलेलं आहे. आणि अरे वा काय सुंदर असं बघा मंदिर सजवलेलं आहे, बघू शकता. आणि आता आपण मंदिरमध्ये जाऊया. योगायोग बरा आहे, आपल्याला आरती भेटली. आणि समोर आहे श्रीचं दर्शन करून घ्या.
तर म्हणजे आपण श्रीचं दर्शन करून घ्या, दर्शन करून घ्या थेट गाभाऱ्यातून श्रीचा. मित्रांनो, हे बघा सजवलेलं आहे मंदिराच्या इथे आणि आतमध्ये समोर गाभाऱ्यात गर्दी आहे बघा. आधीचा एक दिवस सुद्धा गर्दी या ठिकाणी झाली आणि आता आपण थेट आता मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत गेलो. आणि मित्रांनो, आतमध्ये ना कोणाला मोबाईल वगैरे अलाउड नाही. जे सोशल मीडियावाले असं आहेत ना त्यांनाच फक्त परमिशन घेऊन तुम्ही काढू शकता, नाही तर असं नॉर्मली लोकांना ना आतमध्ये अलाउड नाही. म्हणजे ह्या दर्शनाच्या रांगा आहेत आणि हा इथून एंट्री असणार आहे आपण दर्शनाला जाण्यासाठी आतमध्ये. आणि आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला समोरचा जो मार्ग आहे तो एक्झिटचा आहे. इथं आपण दर्शन वगैरे रांगामध्ये घेऊन आपण त्या गेटने बाहेर पडू शकता. इथे बघा प्रत्येक पिलर हा सजवलेला आहे बघा, सुंदर असा मंदिराचा इथला. आणि मित्रांनो, आता आपण आलो इथे म्हणजे बाहेरच्या ठिकाणी. बाहेरचा सभामंडप बघा का भारी वाटतं. प्रत्येक खांब आहे ना, प्रत्येक पिलर हा बघा फुलांनी सजवलेला आहे. आले आले या ठिकाणी आपल्याला आरती वगैरे भेटली आणि त्याचबरोबर एकदम जवळूनच आपल्याला श्रीचं दर्शन झालं. माझ्यासोबत तुम्हाला सुद्धा आलं. आणि माझ्या मागे बघा मंदिर आहे. इथे आता 12च्या नंतर आपल्याला भाविकांची भरपूर सारी गर्दी दिसणार आहे, कारण दर्शन हे 2 काय 3 वाजता या ठिकाणी चालू केलं जाणार आहे. आणि आपण पहिलं हे दर्शनाच्या रांगा कुठून वगैरे असणार आहे आणि त्याचबरोबर मंदिराच्या परिसरामध्ये अजून काय आहे ते आपण थोडक्यात बघूया. मंदिराला विद्युत रोषणाई वगैरे केलेली आहे. ठिकठिकाणी आपल्याला प्रत्येक मंदिराचा जो पिलर आहे त्याला ना फुलांनी वगैरे सजवलेलं आहे. आणि ते मंदिराचे बघा अजूनही काही मंदिर आहेत मंदिराच्या परिसरामध्ये, ते आपण आता बघूया. सुंदर असा मंदिर सजवलेलं आहे. प्रत्येक पिलर हा वेगवेगळ्या डिझाईननुसार वेगवेगळ्या फुलांनी सजवलेला आहे. आणि या ठिकाणी बघा अजूनही काही मंदिर आहे त्या मंदिराच्या परिसरामध्ये. तर आपण थोडक्यात दर्शन घेऊया. इथे आहे समोर ते म्हणजे गणपती बाप्पाचं मंदिर. इथे सुद्धा आहे बघा मंदिर आहे, आपण दर्शन करून घेऊया. हे बघा, कारण उद्या या ठिकाणी भरपूर सारी गर्दी असणार आहे. श्री मंडलिक मंदिर आतमध्ये येण्याचा मार्ग आहे आणि तो आहे तो म्हणजे बाहेर जाण्याचा मार्ग. आणि मित्रांनो आपण मंदिराच्या बाहेर आलो आहे. इकडे बरोबर आहे बा, श्रीचं दर्शन बरोबर 3 वाजता चालू केलं जाणार आहे. आणि इकडे पोलीस नियंत्रण कक्षसुद्धा आहे. आणि या साईडला जो एंट्री असेल दर्शनासाठी, हे समोर आहे ते भक्त निवास. तर भक्त निवासच्या इथून सुद्धा रांगा ह्या आतमध्ये येणार आहेत. आता आपण आतमध्ये जाऊया. हे बघा, हा समोर आहे ते भक्त निवास. या ठिकाणी सुद्धा आपल्याला दर्शनाच्या रांगा ह्या इथून सुरुवात केली जाणार आहे. हा बाहेर येण्याचा मार्ग आहे. आपण जेव्हा मंदिराच्या समोर जेव्हा राईट पण वरच्या साईडला येतो बघा, तर बरोबर ह्या साईडला इथून आतमध्ये आपण दर्शनासाठी येऊ शकतो. आणि मित्रांनो हे बघा, मंदिराचा आपण परिसर फिरूया. मंदिराच्या परिसरामध्ये अजूनही मंदिर आहे ते म्हणजे श्रीदेवी जोगेश्वरी देवी. आपण दर्शन घेऊन येऊया. श्री जोगेश्वरी देवी मंदिराचा परिसर बघूया. आणि मंदिराच्या या साईडला आहे ते बघा, जर प्रसाद वगैरे लाडू वगैरे घ्यायचे असेल तर 35 रुपये आहे. इथे आपल्याला भरपूर सारी गर्दी दिसणार आहे. आणि इथे आपण हा समोर येतो समुद्र. इथे सुद्धा उद्याच्या दिवसावरती भरपूर सारी गर्दी आणि भरपूर सारी दुकानं आपल्याला दिसणार आहेत. आणि मित्रांनो हा जो मार्ग आहे तो बाहेर पडण्याचा मार्ग आहे. आणि इथे आपण चला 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 आणि आपण मंदिराचा परिसर बघूया. तर मित्रांनो आता आपण मंदिराचा परिसर वगैरे बघितला. आपण परत पहाटे म्हणजे 2 वाजता श्रीचं पहिलं दर्शन घेण्यासाठी येणार आहोत. सकाळी 3 वाजल्यापासून या ठिकाणी गर्दी दिसणार आहे. आणि त्याचबरोबर मंदिराच्या परिसरात अजून कुठली दुकानं वगैरे आहे ते आपण बघत बघत आपण जाणार आहोत. तर मित्रांनो असा एक छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मग भेटूया परत रात्री डायरेक्ट श्रीच्या दर्शनाला. आणि या साईडला मित्रांनो ओटी आहे, तर ओटी बघूया इथे कशी आहे. ओटी कशी आहे का हे? 50 रुपये ना. ओटी वगैरे भेटून जाते. इकडे बघा, हे सर्व जे लाईन आहेत ना ते ओटीच्याच रांग आहेत. हे बघा. आणि हे बघा इथे पण मित्रांनो सेम देवतळी आहे. आणि इथे आपण श्रीचं दर्शन वगैरे घेऊ शकता. आणि समोर आहे ते म्हणजे भक्त निवास. आणि हा दर्शनाला जाण्याचा मार्ग आहे. पण दुकानं बघत बघत चाललोय आता वरच्या साईडला. आणि इथे बघा दुकानं लावत आहेत.